Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये स्मार्ट गृहिणीसाठी स्मार्ट वीस किचन टिप्स पाहणार आहोत. टीप क्रमांक एक, लसूण सोलणं सोपं करण्यासाठी लसूण दहा सेकंद मायक्रोवेव्हमध्ये ठेवा, साल आपोआप सुटते. टीप क्रमांक दोन, दुधाचा कधीच वास येऊ नये म्हणून उकळताना दुधामध्ये थोडी वेलची पावडर घाला. टीप क्रमांक तीन, सुक्या नारळाचं दूध काढताना गरम पाणी वापरा, दूध दाट आणि सुगंधी होतं. चार, तळणी करताना तेल काळं पडू नये म्हणून सुरुवातीला तेलात चिमूटभर रवा टाका. पाच, गॅसवर दूध उतू आलं तरी पसारा होऊ नये म्हणून स्टोव्हभोवती ॲल्युमिनियम फॉईल लावा. टीप क्रमांक सहा, फ्रीजमध्ये हिरव्या पालेभाज्या दहा दिवस ताज्या ठेवण्यासाठी पेपर टॉवेलमध्ये गुंडाळा. सात, तूप लवकर घट्ट होण्यासाठी बनवताना त्यामध्ये एक चमचा दही घाला. टीप क्रमांक आठ, कढी गाठीविना एकदम गुळगुळीत व्हावी म्हणून बेसन पाण्यात न मिसळता आधी ताकात फेटून घ्या. नऊ, फुलके नेहमी फुलावेत म्हणून कणकेत थोडं गरम पाणी आणि तेल एकत्र घाला. दहा, फ्रीजमध्ये शिजवलेली भाजी खराब होऊ नये म्हणून पूर्ण थंड झाल्यावरच फ्रीजमध्ये ठेवा. अकरा, भातात छोटे पांढरे किडे होऊ नये म्हणून तांदळाच्या डब्यात पाच ते सहा लवंगा ठेवा. बारा, अंडी उकडताना फुटू नये म्हणून पाण्यात थोडं व्हिनेगर घाला. तेरा, लोणच्याचा रंग टिकवण्यासाठी मिठात थोडं हळद मिक्स करूनच वापरा. चौदा, तळलेले पापड मऊ पडले तर दहा सेकंद मायक्रोवेव्ह करा, पुन्हा कुरकुरीत होतील. पंधरा, चटणी पातळ झाली तर त्यात थोडं भाजलेलं चणाडाळ पावडर टाका. सोळा, बटाटे उकळायला वेळ नाही तर प्रेशर कुकरमध्ये थोडं मीठ टाका, लगेच शिजतात. टीप क्रमांक सतरा, गव्हाचं पीठ किडू नये म्हणून डब्यात एक तमालपत्र ठेवा. टीप क्रमांक अठरा, फ्राय पॅनला काहीही चिकटतं का? मग गरम करून मिठाने घासून पुसा, नैसर्गिक स्क्रबर. एकोणवीस, चहा उकळल्यावर वासदार आणि चवदार लागावा म्हणून शेवटी चिमूटभर मीठ घाला. वीस, साखर भिजली तरी पुन्हा सुकवण्यासाठी तिला एअर फ्रायर किंवा ओव्हनमध्ये दोन मिनिटं ठेवा. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला.